नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 24 जून 2025. बघा मित्रांनो, ज्या पद्धतीनं ह्या वर्षी 3 मेलाच पाऊस सुरू झाला आणि जबरदस्त पाऊस अशा प्रमाणात पडला की शेतकरी वर्गांना शेतीच्या मशागतीही करता आल्या नाही. परंतु नंतरच्या काळामध्ये बघा, जसा पाऊस त्या ठिकाणी दक्षिण पश्चिम मान्सून, आपण त्याला नैऋत्य मोसमी पाऊस म्हणतो, जसा प्रोग्रेस झाला त्या पद्धतीनं जर बघितलं तर यंदा जो काही दक्षिण पश्चिम मान्सून आपल्याकडे येतो बघा, ह्या असा येतो तर तो वीक आहे. वीक म्हणजे अशक्त आपण त्याला म्हणू की जे काही विंड येते त्या ठिकाणी ती कमी येते. त्याच्यामुळे काय होतं की ऑफशोअर ट्रफ या ठिकाणी जी काही ट्रफ तयार होते, ही ऑफशोअर ट्रफ जेव्हा बनते तेव्हा ती किनारपट्टी भागात जोरदार पाऊस देते. मात्र त्याच्यात असं होतं, किनारपट्टी भाग आणि पश्चिम घाटावर अतिशय त्या ठिकाणी जोरदार पाऊस होतो, मात्र मराठवाड्यामध्ये विदर्भामध्ये त्या ठिकाणी पाऊस कमी होतो. जर ज्या सिस्टम बंगालच्या उपसागरातून जर सिस्टम आल्या तर त्या ठिकाणी पाऊस येतो. तर बघा, सध्या जी काही ट्रफ बनलेली आहे आणि जी काही पावसाची कंडिशन आहे, पुढच्या सगळ्या पावसाच्या प्रिडक्शन आहे, अंदाज आहे, ते आपण त्या ठिकाणी आता बघूया. बघा, ज्या पद्धतीनं आपण बघितलं की जर महाराष्ट्रावरती जर स्थिती जर बघितली, ह्या रेषा बघा तुम्ही, गुजरात पासून संपूर्णपणे ह्या सरळ दिशेत त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. संपूर्ण महाराष्ट्रावरती जवळपास दक्षिण भारत देखील, म्हणजे ह्या काय वाऱ्याच्या दिशा आहेत त्या. दक्षिण जो काही अरबी समुद्रावरून संपूर्ण जे महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्हे तर पश्चिमेकडून पूर्वेकडे जोरदार 35 ते 45 किलोमीटर प्रति तास इतक्या वेगाने त्या ठिकाणी वाऱ्या वाहतात. कधी कधी ते 55 ते 60 किलोमीटर पर्यंत देखील जातात. त्यामुळे होतंय काय की ज्या ठिकाणी हे जे दक्षिण पश्चिम मान्सून, हे बघा, हा जो तुम्हाला दिसतंय की जे नैऋत्य मोसमी वारे कसे टर्न मारताय मादागास्कर पासून, हे टर्न मारताय आणि आपल्याकडे येतात, ते वीक येत असल्यामुळे होतंय काय, इथे आल्यानंतर हा जो वाऱ्याचा फ्लो आहे, ह्या वाऱ्याचा फ्लो काय करतो, 5.8 किलोमीटर जे उंचीवर जे काही ढग क्लाउड फॉर्मेशन होतं ते फक्त इथे ट्रफ बनल्यामुळे हे कोकणाचे जे काही जिल्हे त्या ठिकाणी जोरदार पाऊस होतो. त्याच्यानंतर पश्चिम घाटात पाऊस होतो आणि पुढे मराठवाड्याकडे जाऊन मात्र त्या ठिकाणी कुठेतरी पाऊस पडतो. जसा तो आत्ता किंवा आज देखील बुलढाण्याच्या काही भागात पाऊस झाला तर ठिकठिकाणी होतो. जे मी सांगणार आहे आता की कुठं पावसाची शक्यता आहे आणि किती दिवस पावसाची शक्यता आहे, आपण मॅप करून बघूया. बघा मित्रांनो, आता काय होणार की आपल्याकडून जे काही नैऋत्य मोसमी जे बाष्प येत आहे ते ह्या दिशेने येत आहे बाष्प, ते वीक असल्यामुळे साधारणपणे कोकणात पाऊस पडतोय आणि नाशिक, पुणे, नगर, त्याच्यानंतर सांगली, सातारा, महाबळेश्वर, कोल्हापूर वगैरे आणि कोल्हापूर या भागात पश्चिम बाजूला पाऊस पडतो. आता नाशिक जिल्ह्यात एक उदाहरण सांगतो तुम्हाला. नाशिकच्या पश्चिम भागामध्ये अशी परिस्थिती आहे की त्यांना त्या शेतकऱ्यांना जमिनीच तयार करता आल्या नाही. अगदी त्यांना जर बेड पाडायचे असेल तर आजही संपूर्णपणे पिके खराब झाली. अगदी द्राक्षावरती करपा आलाय त्या ठिकाणी, काही लोकांनी त्या ठिकाणी द्राक्ष बाग सोडून दिले अशी अवस्था आहे. टोमॅटोवरती झंथोमोनस आणि करप्याचा अटॅक. त्याच्यानंतर पुढचे पीक अगदी नर्सरीमध्ये रोप तयार आहे पण त्यांना लावता येत नाही, अशी परिस्थिती दलदल झाली सगळी त्या भागामध्ये. आणि त्याच नाशिक जिल्ह्याच्या पूर्व बाजूला मालेगाव, नांदगाव भागात, येवल्याच्या पूर्व भाग किंवा सटाण्याच्या भागामध्ये, कळवणच्या काही भागामध्ये, तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे कॉल येतात की भाऊ पाऊसच नाही पेरणीला. म्हणजे अशा पद्धतीनं मान्सून जेव्हा वीक असतो तेव्हा अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होते. फक्त पश्चिम बाजूलाच पाऊस पडतो, पुढे तो पाऊस नाशिक जिल्ह्याच्या जसं पूर्व जाऊ तसं मराठवाड्यामध्ये मात्र तो पाऊस पडत नाही. आता बघा मित्रांनो, जवळपास आज 24 जून ते साधारणपणे 10 जुलै पर्यंत ज्या काही सिस्टम तयार होणार आहे तर ह्या ठिकाणी तयार होणार, त्या पावसाच्या सिस्टम इथे तयार होणार, लो प्रेशर एरिया साधारण ते कधी कधी तयार होणार बघा. आता हे जी फॉर्म झाली आहे लो प्रेशर एरिया तुम्हाला दिसतो मध्य प्रदेशमध्ये आज जो लो प्रेशर एरिया होता, त्यामुळे त्याने काय केलं, आज महाराष्ट्राच्या उत्तरी भागात जे काही जिल्हे अकोला, अमरावती, बुलढाणा वगैरे ह्या भागात थोडाफार पाऊस त्या ठिकाणी दिला. त्याचे काही रेमिनंट मराठवाड्यात थोडाफार पाऊस झाला, सगळीकडे पाऊस नाही. तर ही सिस्टम जेव्हा अशी जाणार तर मित्रांनो काय होतंय, ही बनणार. त्याच्यानंतर 29 तारखेला परत एक लो प्रेशर बनणार या ठिकाणी, परत त्या ठिकाणी 3 तारखेला एक लो प्रेशर बनणार, परत 8 तारखेला एक लो प्रेशर बनणार. ह्या असे 3 लो प्रेशर बनणार आणि त्या सगळ्यांचे ट्रॅक हे ह्याच मार्गे जात आहे. त्यामुळे काय होणार की महाराष्ट्राच्या फक्त विदर्भाच्या भागात आणि उत्तर जे काही महाराष्ट्र आहे या भागातच पावसाची शक्यता त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे साधारणपणे मराठवाड्यात खूप मोठा पाऊस होईल 10 जुलैपर्यंत अशी काही शक्यता त्या ठिकाणी वाटत नाही, कारण ह्या सिस्टम या सर्व मध्य प्रदेशमधून जात आहे. कारण जून आणि जुलैमध्ये ज्या सिस्टम तयार होतात त्या हिमालयाकडचे प्रेशर कमी असल्यामुळे इथे तयार होतात आणि त्या अशा जातात. त्यामुळे आपल्याकडे मध्य भारतात जर मान्सून वीक असला तर ह्या बाजूला फक्त इकडेच पाऊस होतो, या ठिकाणी पाऊस होत नाही. त्याच्यानंतर ऑगस्ट, जुलै, 15 जुलै नंतर आणि ऑगस्ट मध्ये ज्या काही सिस्टम तयार होतात त्या मध्य महाराष्ट्रातून जातात, त्यामुळे ऑगस्ट मध्ये आपल्याकडे जोरदार पाऊस असतो. आणि त्याच्यानंतर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर मध्ये ज्या काही सिस्टम तयार होतात, लो प्रेशर तयार होतात, ते या मार्गे चालतात. मग त्या जून पर्यंत ह्याच ट्रॅकने जात असतात सतत. म्हणजे सर्व प्रेशर बेल्ट शिफ्ट होतात आणि त्याचा सगळा परिणाम वेगवेगळ्या सिस्टम या तिन्ही भागातून जातात आणि तेव्हा पाऊस येतो. त्यामुळे आता काय होणार की मान्सून तर वीक येतो, मराठवाड्यापर्यंत काही पोहोचत नाही, परंतु साधारणपणे हा जो भाग आहे मराठवाड्याचा भाग ह्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन किंवा जे काही मोसमी ढग त्या ठिकाणी वाहत आहे. आता मराठवाड्यावर 35 ते 45 किलोमीटर प्रति तास इतक्या वेगाने त्या ठिकाणी वारे वाहत आहे आणि 1004 हेक्टोपास्कल इतका हवेचा दाब मराठवाड्यावर आज होता. त्यामुळे आणि जी सिस्टम गेली आज, ही सिस्टम चालली आहे, तर याचा परिणाम थोडा ह्या ठिकाणी बुलढाण्याच्या काही भागात थोडाफार पाऊस झाला. तर मोठी सिस्टम सध्या त्या ठिकाणी दिसत नाही. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र नाशिककडे आपण त्या ठिकाणी आता बघूया. ECMWF च्या AI जे मॉडेल आहे त्याचं ॲनिमेशन बघा की ज्या सिस्टम बनताय बघा तुम्ही आता ECMWF च्या AI मॉडेलनुसार बघा मित्रांनो की हे महाराष्ट्राच्या नकाशा आहे, मालेगाव, नागपूर वगैरे, नांदेड, सातारा, बेळगाव हे आपल्याला दिसतंय. त्या ठिकाणी हवेचे प्रवाह कसे वाहतात बघा. आता ॲनिमेशन बघा, AI जे मॉडेल आहे, मी ड्रॉइंग केलं त्या ठिकाणी महाराष्ट्राचा नकाशा, तर ह्या भागातच पाऊस दिसतो तो बघा तुम्ही, साताऱ्यापर्यंत, नाशिक पश्चिम पर्यंत दिसतो तो पाऊस. मालेगावकडे देखील या ठिकाणी पाऊस तो दिसत नाही. आणि बघा ही सिस्टम जी आजची स्थिती होती, आजची ही सिस्टम नागपूर जवळून आल्यानंतर साधारणपणे अशी जेव्हा गेली तर थोडाफार बुलढाण्याच्या त्या भागात, थोडासा मराठवाड्याच्या भागात ढगाळ वातावरण आणि पावसाची शक्यता होत्या. अन्यथा लो प्रेशर एरिया या ठिकाणी होता बघा, या ठिकाणी हा जो लो प्रेशर एरिया हा क्रॉस चालला भारताला, तर त्या काळामध्ये फक्त मराठवाड्याच्या ह्याच भागात पावसाच्या शक्यता त्या ठिकाणी होत्या, लक्षात घ्या. म्हणजे हे ॲनिमेशन वरून तुमच्या हे लक्षात येत असेल की साधारणपणे ज्या सिस्टम बनताय बघा, त्याच्या सर्व सिस्टम ह्या सर्व मध्य प्रदेशमधून जात आहे, म्हणून महाराष्ट्राच्या ज्या लगत एमपीची जी बॉर्डर आहे त्याच भागात पावसाच्या शक्यता दिसत्या, अन्यथा दुसऱ्या भागात पावसाची शक्यता नाहीये, फक्त कोकणाच्या भागात त्या ठिकाणी पावसाची शक्यता दिसतात. बघा सर्व मॉडेलचे फॉरकास्टिंग बघून घेऊया. तर GFS model काय सांगतंय की ज्या सिस्टम बनणार पुढच्या साधारणपणे या सिस्टम इथे बनणार आणि इथे लो प्रेशर एरिया दिसतोय बघा तुम्हाला, तर ह्या अशाच जाणार, त्यामुळे महाराष्ट्राच्या ह्याच भागात फक्त पाऊस होणार आणि अंदरुनी जो एमपीची बॉर्डर आहे त्या ठिकाणी पाऊस, GFS model देखील फॉरकास्टिंग तेच करत आहे. आता ECMWF model काय सांगतंय, याच भागात पाऊस. त्याच्यानंतर हा जो नागपूरचा जो भाग आहे, नागपूर आणि विदर्भाचा जो भाग आहे त्याच भागात पावसाच्या शक्यता दिसतात. ह्या भागात थोडंफार अकोला अमरावती भागात शक्यता दिसतात, अन्यथा ह्या भागामध्ये पावसाची शक्यता ही फारच कमी दिसते. त्यामुळे तुम्हाला ज्या ॲनिमेशन वरून समजत असेल की साधारणपणे बघा की जे काही होतं नागपूर विदर्भाच्याच भागातून निघून जात आहे सगळ्या ज्या ज्या सिस्टम बनत आहे बघा लो प्रेशर एरिया, म्हणून मराठवाड्याच्या भागात ते काही अंदरुनी भागात पाऊस होत नाही, तो अगदी बुलढाणा, अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर, वर्धा या भागात पाऊस होतो. आणि इकडं जो हा भाग आहे नाशिकचा किंवा उत्तर महाराष्ट्र आहे तो देखील आपण त्या ठिकाणी आता बघूया. परंतु बघा या ठिकाणी हे लो प्रेशर एरिया कोणत्या बाजूला फॉर्म होतं की नागपूरच्या वरून म्हणजे बॉर्डरच्या वरून हे जाताना त्या ठिकाणी दिसतंय. हे पुढच्या सिस्टम देखील अशाच बनणार तिन्ही सिस्टम.
त्यामुळे मित्रांनो बघा, मी जे सांगतोय की नाशिकमध्ये कशी परिस्थिती असेल बघा. आता साधारणपणे आपल्याकडे जो पाऊस चालू आहे तर तो नाशिक पश्चिम भागामध्ये पाऊस हा चालणारच, परंतु कालपासून थोडी इंटेन्सिटी कमी झाली. <clears throat> आता पुढच्या 5 साधारणपणे 7 जुलैपर्यंत बघा, 7 जुलैपर्यंत तर नाशिककडे फारशा मोठ्या पावसाची शक्यता जरी नसली तरी मात्र ह्या भागामध्ये जो पश्चिम भाग आहे, पेठ, सुरगाणा, दिंडोरी, त्र्यंबकेश्वर, घोटी, इगतपुरी, नाशिक पश्चिम, दिंडोरी पश्चिम, निफाडचा पश्चिम भाग, सिन्नरचा पश्चिम भाग आणि कळवणचा पश्चिम भाग या भागामध्ये मात्र थोडेसे स्पेल येत जातील. समजा जे मागे 4 दिवसापूर्वी जो पाऊस साधारणपणे अगदी दिवसभर झड लागायची तसा नाही लागणार, तर आज दिवसभर दोनच फक्त स्पेल आले. आपण त्याला पहाळे म्हणतो आपल्या भाषेमध्ये किंवा सटकारे पहाळे आपण त्याला म्हणतो, तर ते दोन आले समजा. तर येणाऱ्या काळामध्ये देखील ह्या 8 दिवसामध्ये किंवा 10 दिवसामध्ये अगदीच कमी 1-2 स्पेल त्या ठिकाणी येतील किंवा ज्या दिवशी इंटेन्सिटी वाढेल, हवेचे प्रेशर्स सर्व जे येतात, कारण जे बाष्प येतंय बघा आपलं हे जे बाष्प येतंय तर एखाद्या दिवशी सतत झड चालते. त्याचं कारण की लो या ठिकाणी जर 1003 हेक्टापास्कल इतका हवेचा दाब झाला आणि या ठिकाणी जर तो जास्त असेल तर त्या ठिकाणी दिवसभर झड चालते. तर बघा या ठिकाणी आता असं असतं ते की असं असतं ते की झड चालते आणि त्याच्यानंतर जे पूर्व भाग जो मालेगाव नांदगाव भाग आहे त्या ठिकाणी हा स्पेल त्या ठिकाणी जात नाही. त्याच्यामुळे बघा मित्रांनो की साधारणपणे फार मोठी जेव्हा सिस्टम येईल तेव्हाच वेळेस मात्र सर्वदूर पावसाची शक्यता असते. <clears throat> अन्यथा बघा पश्चिम भागामध्ये शेतकरी जाम झाले ऑलरेडी, शेती म्हणजे पूर्ण त्या ठिकाणी नको नको झाली शेती, अशा पद्धतीचा पाऊस त्या ठिकाणी झालेला आहे. अगदी धुळे नंदुरबारकडे परिस्थिती पश्चिम भागात तीच आहे, या भागात मोठ्या पद्धतीनं पाऊस त्या ठिकाणी झालेला आहे. आणि आता पाऊस जो कमी आहे बघा, मी जे सांगितलं होतं की संभाजीनगरच्या सिल्लोड वगैरे भागात त्या ठिकाणी देखील चांगला पाऊस हा संभाजीनगरच्या भागात पडतोय, जळगाव धुळेकडे देखील बरा पाऊस पडतोय. परंतु पावसाची जी कमतरता होती ना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, परभणी, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, लातूर, नांदेड, तर ह्या भागामध्ये साधारणपणे पावसाची जी कमतरता होती, आता जे काही वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली ह्या भागामध्ये जो काही लो प्रेशर गेलं, या लो प्रेशरमुळे इथे पाऊस बरा पडला किंवा आज चालू आहे किंवा पुढच्या देखील 2 सिस्टीम येणार, त्या विदर्भाला पाऊस देणार. त्याच्यामुळे विदर्भाकडे चिंता नसली तरी चिंता ही मात्र मराठवाड्याची राहणार आहे. कारण काय होतं, धड म्हणजे हाही पाऊस येत नाही आणि ही सिस्टम वरच्या बाजूने जाते, त्यामुळे हा जो स्पेस आहे सगळ्यात पावसाची जी कमतरता आहे ती सोलापूर भागात राहणार आहे.
त्यामुळे ज्या काही दिंड्या चालल्या पंढरपूरच्या वारीला, तर ज्या सासवड क्रॉस केलं, मी जो काही अंदाज त्यांना दिलेला आहे त्यानुसार मला असं वाटतं की ज्या मॉडेल फॉरकास्टिंगनुसार फारच कमी पाऊस त्यांना लागेल इथून पुढे. नंतर सोलापूरकडे पाऊस नाहीये पुढच्या अर्धा दिवस, त्याच्यामुळे कदाचित दिंड्यांना पावसाचा व्यत्यय त्या ठिकाणी येणार नाही. त्याच्यामुळे धाराशिव, लातूर, सोलापूर या भागामध्ये फारच कमतरता असेल पावसाची. थोडाफार पाऊस झाला तर तो परभणी, बुलढाणा आणि वाशिम आणि यवतमाळ ह्या भागामध्ये, नांदेडकडे जे सिस्टम, ह्या सिस्टमचा परिणाम आज थोडाफार पाऊस झाला. मात्र कुणी सांगत असेल तर मोठा पाऊस 23ला येईल, 24ला येईल असे पाऊस त्या ठिकाणी येत नाही. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. आणि बघा, ज्या तीन सिस्टम तयार होणार पुढच्या, तर त्या तीन सिस्टममुळे साधारणपणे पुढच्या काळामध्ये ज्या काही सिस्टम बनणार त्या देखील मध्य प्रदेशमधून जाणार, फक्त विदर्भातच त्या ठिकाणी पाऊस होईल. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर नाशिकचा किंवा आसपासचा अंदाज देखील त्या ठिकाणी मी दिलेला आहे, त्यानुसार तुम्ही कामाचं नियोजन त्या ठिकाणी करा. धन्यवाद.